बीडच्या केज पोलिसांना अत्यंत मोठं यश आलं आहे. पोलिसांनी चंदनाची वाहतूक करणारा टेम्पो पकडला आहे. या टेम्पोमधून एकूण दोन कोटी अठरा लाख रुपयांच्या चंदनाची चोरटी वाहतूक केली जात आहे. पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना चंदन तस्करीची माहिती मिळताच सापळा रचून एक हजार दोनशे पन्नास किलो चंदन जप्त करण्यात आले आहे. या चंदनाची बाजारात दोन कोटीची किंमत आहे. या कारवाईत दोन चंदन तस्करांना अटक करण्यात आली आहे. एक आयशर टेम्पो चंदन घेऊन केजकडून धारूरकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पहाटे पहाटेच ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना या टेम्पोत साठ गोण्या चंदन आढळून आल्याचं सांगितलं जात आहे. केज पोलिसांच्या सध्या टेम्पो आणि चंदन ताब्यात आहे. या प्रकरणी वन अधिनियम, भारतीय दंड विधानानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास केला जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे.
आज अ, केज पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक अ, रेड आयोजित करण्यात आलेली होती. एका गुप्तचर अ, गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आम्हाला ही खबर मिळालेली होती. धारूर रोडवरील अ, पेट्रोल पंपाजवळ एक अ, आयशर संशयास्पदरित्या अ, आढळून आला. एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी या आयशरची आम्ही पोलीस स्टेशनला आणून झडती घेतली असता त्याच्यामध्ये साठ गोण्या या चंदनाच्या अ, खोडाच्या अ, आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते अ, बाराशे पन्नास किलो म्हणजे अ, सव्वा टन माल इतका मिळालेला आहे. अ, त्यासोबत अ, अं, आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी अ, अ, भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच अ, भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपी अ, आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर अ, पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये अ, बालाजी जाधव, अ, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या अ, अ, मालाचे मूळ मूळ मालक असल्याचे अ, सकृतदर्शनी अ, तपासामध्ये आलेले आहे. या गुन्ह्याचा तपास आता सध्या पोलीस उपनिरीक्षक अ, पाटील हे करत आहे. एकूण अ, दोन कोटी अठरा लाखाचा माल आम्ही अ, संयुक्त कारवाईमध्ये जप्त केलेला आहे.
आरोपींमध्ये कोणी राजकीय पार्श्वभूमी असणारे किंवा राजकीय लागेबांधारे असणारे लोक आहेत का?
याबाबत अ, त- अधिक चौकशी चालू आहे.
आजची रेड म्हणजे राजकीय षडयंत्र असल्याचाही आरोप होऊ लागला आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये जे अ, बालाजी जाधव आहेत त्यांचं अ, यापूर्वीही आंबेजोगाई आणि बर्दापूर या ठिकाणी दोन केसेस असल्याचं आमच्या रेकॉर्डवरती आढळून आलेलं आहे. अधिक तपासामध्ये आम्ही त्याची अ, पाळेमुळे खोदून काढू.
Loknayak news.